ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे ग्रामपंचायतीच्या वतीनं पत्रकारांचा सत्कार. टाकवडे तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीत आज पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिरढोण टाकवडे दर्पणकार पत्रकार संघटनेचे पत्रकार उपस्थित होते. या सर्वांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला.
प्रारंभी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन लोकनियुक्त सरपंच सौ सविता चौगले, उपसरपंच बाळासो कदम यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत ग्रामसेवक VT फोलाने यांनी केलं. यावेळी पॅनेल प्रमुख अमोल चौगले यांनी पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. लोकशाहीतील चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांकडे पाहिलं जातं. समाजातील चांगल्या वाईट गोष्टींचं लेखन करून सत्य व वास्तव समाजाच्या शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार करत असतो. तो एक प्रकारचा समाजाचा दुवा असतो. अशा या पत्रकारांना टाकवडे ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे सहकार्य राहील असं सांगून सर्व पत्रकारांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच सविता चौगले व जमाल फकीर यांनी पत्रकार बांधवांना शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी शिरढोण टाकवडे दर्पणकार पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पुंडलिक शिरोटे, उपाध्यक्ष राजेंद्र कांबळे, गणपती कोळी, संजय गायकवाड, बिरू भस्पटे, अनिल पाटील, दिलीप कोळी, बाळासाहेब पाटील, सुनील भोसले, प्रकाश चव्हाण, मोहन जनवाडे, तानाजी कोळी यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस पाटील सारिका कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष प्रभाकर निर्मळ, गणेश कांबळे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कर्मचारी वर्ग उपस्थित होता. शेवटी आभार पत्रकार दिलीप कोळी यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसलेसह प्रकाश चव्हाण, टाकवडे.